आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे बीड जिल्हा प्रतिनिधी सखाराम पोहीकर यांनी दिलेल्या माहितीनुसार ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाच्या वतीनं दिनांक बारा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता गेवराई येथील पंचायत समिती कार्यालयासमोर अन्नत्याग आमरण उपोषण करण्यात येत आहे. तेव्हा आपण सर्व ग्रामपंचायत कर्मचारी यांनी आपल्या प्रलंबित मागण्या मान्य करून घेण्यासाठी जास्तीत जास्त ग्रामपंचायत कर्मचारी यांनी या अन्नत्याग आमरण उपोषणाला उपस्थित राहावे असं आवाहन महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे गेवराई तालुका अध्यक्ष कॉम्रेड सखाराम पोहीकर यांनी जाहीर आवाहन केलं आहे. तेव्हा या अन्नत्याग आमरण उपोषणाला आपण आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती.
लाल सलाम. गेवराई तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचारी यांना महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाच्या वतीनं गेवराई तालुका अध्यक्ष कॉम्रेड सखाराम पोहीकर असे जाहीर आवाहन करतो की दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता पंचायत समिती कार्यालयासमोर अन्नत्याग आमरण उपोषण करण्यात येत आहे. तरी सर्व गेवराई तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचारी यांनी या अन्नत्याग आमरण उपोषणमध्ये सहभागी व्हावे असे जाहीर आवाहन करण्यात येत आहे. आपल्या ग्रामपंचायत कार्यालयाकडील प्रलंबित मागण्या त्वरित मान्य करून घेण्यासाठी आपण हा निर्णय घेतला असून या मागण्या मान्य करून घेण्यासाठी जास्तीत जास्त ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदावा असे मी आपणास जाहीर आवाहन करत आहे. आपल्या प्रलंबित मागण्या याप्रमाणे आहेत. ग्रामपंचायत कार्यालयाकडील आकृतीबंधाबाहेरील कर्मचाऱ्यांचे थकीत मानधन त्वरित अदा करण्यात यावे. शासनाकडे शासन आपला आठ पॉईंट तेहतीस टक्के आपल्या खात्यावर जमा करतो, परंतु ग्रामपंचायतकडील थकीत आठ पॉईंट तेहतीस टक्के हा भविष्य निर्वाह निधीचा भरणा करत नाही, तो तात्काळ करण्यात यावा. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना राहणीमान भत्ता देण्यात यावा. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना गणवेश देण्यात यावा. ग्रामपंचायत कर्मचारी, पाणी पुरवठा कर्मचारी यांना सुरक्षा किट देण्यात यावी व गेवराई तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा विमा हा ग्रामपंचायत कार्यालयामार्फत उतरण्यात यावा.
तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना सूडबुद्धीने वागणूक देण्यात येऊ नये अशा विविध मागण्याकरिता आपण पंचायत समिती कार्यालय गेवराई या ठिकाणी बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता अन्नत्याग आमरण उपोषण करत आहोत. या आमरण उपोषणासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे गेवराई तालुका अध्यक्ष कॉम्रेड सखाराम पोहीकर व त्यांच्या सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं जाहीर आवाहन करण्यात येत आहे. आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे ही विनंती आपला एक सहकारी ग्रामपंचायत कर्मचारी तथा ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचा गेवराई तालुका अध्यक्ष या नात्याने आपणास विनंती करत आहे.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.